dipesh पष्टे. प्रफुल्ल वानखडे लिखित गोष्ट पैशा पाण्याचे, आपला पैसा आपली मूल्य आपली कृती या पुस्तकातील हुशार माणूसही हरतो तेव्हा हा भाग आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्या उमेदवारीच्या काळामध्ये पहिल्यांदा ज्या कंपनीत ट्रेनिंग म्हणून मी काम करत होतो त्या कंपनीत श्यामसाहेब नावाचे mumbai युनिटचे सर्व्हिस हेड होते. माझ्यापेक्षा 10-12 वर्षांनी मोठे, नागपूरच्या VNIT मधून इंजिनिअरिंग केलेले, अत्यंत हुशार, तल्लख अशा प्रकारची व्यक्ती. आम्हाला लहान भावासारखे वागवायचे. फॅक्टरीत आले की संध्याकाळी सर्वांना ढाब्यावर घेऊन जायचे, पाहिजे ते घ्या म्हणायचे. अक्षरशः धुमाकूळ. आम्हालाही ते जणू आमच्या घरातील सदस्यांसारखेच वाटायचे. माझे ऋणानुबंध जास्त घट्ट होण्याचं कारण मी सांगितलेल्या पदार्थाचा इतिहास, भूगोल त्यांना इतका आवडायचा की बऱ्याच वेळा बाहेरच्या राज्यात जाऊनही कुठे काय खावे याविषयी ते मला विचारायचे. कामासाठी त्यांना कधीही फोन करा, किती किचकट प्रश्न असला तरी उत्तर तयार असायचे. फील्डवर काम केलेले असल्याने अनुभव, थर्मल इंजिनिअरिंगचे परफेक्ट ज्ञान, जबरदस्त कष्ट करण्याची तयारी या जोरावर त्यांची एक वेगळीच हुकमत होती. पुढे मी mumbai त आल्यावर आमच्या गाठीभेटी अजून वाढल्या. मी त्यांच्या कंपनीत नसलो तरी त्यांच्याकडून सतत मार्गदर्शन घेत असे. 2007 मध्ये मी या उद्योग व्यवसायात उतरलो. सुरुवातीला त्यांनी मला विरोध केला. एकतर माझे वय कमी आणि कोणतेच आर्थिक पाठबळ नसल्याने खूप अडचणी येऊ शकतात. दुसरे म्हणजे मी निवडलेल्या व्यवसायास फार काही भविष्य नाही असे त्यांचे ठाम मत होते. मी त्यांचा सल्ला ऐकला नाही याचा राग येऊन त्यांनी 2 वर्ष माझ्याशी संपर्क तोडला. मला त्याचे फार वाईट वाटायचे. बऱ्याचदा मी त्यांना फोन करायचो पण ते मला टाळायचे. काही कॉमन मित्रांकडे मात्र काही माझी खुशाली करत असायचे. 2009च्या दरम्यान एक दिवस अचानक त्यांचा फोन आला, कसा आहेस, मी तुला उद्या भेटायला येऊ का? मी कसलाही विचार न करता सर्व कामे बाजूला ठेवून त्यांना हो म्हटले. मलाही खूप आनंद झाला होता, कारण ते माझे गुरु होते ते. दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजता साहेब ऑफिसमध्ये हजर. मस्त गप्पा झाल्या. आमची प्रगती पाहून त्यांना मनापासून आनंद झाला. दुपारी जेवण करताना त्यांनी मला अजून एक बातमी दिली, ती म्हणजे त्यांनी वर्षभरापूर्वी स्वतःचा बॉयलर बनवण्याचा उद्योग सुरू केला होता. नेहमीप्रमाणे आम्ही दोघेही भरपूर जेवलो. पूर्वी तेच पैसे द्यायचे, त्या दिवशी त्यांनीच पैसे दिले. जायच्या वेळी गुरुदक्षिणा म्हणून मी त्यांना त्यांच्या व्यवसायास एक पूरक अशा आमच्याकडून मुद्दामच काही ऑर्डर्स दिल्या. त्याचा संपूर्ण ऍडव्हान्सही देऊन तो चेक घेताना त्यांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आले होते. मी मात्र त्यांना सद्भावनेने, अत्यंत सद्भावनेने आणि आपुलकीने शुभेच्छा देत त्यांचा निरोप घेतला.
ठरल्याप्रमाणे त्यांनी ती ऑर्डर पूर्ण केली. आम्ही बरेच रेफरन्सही त्यांना द्यायचो. पुढे अचानक वर्षभरात त्यांचा फोन सतत बंद येऊ लागला. वेळेवर मालाची डिलिव्हरीही थांबली. वेळेवर माल मिळत नसल्याने आमच्या परचेस विभागाने इतर ठिकाणाहून माल मागवला. ते माझे मित्र असल्याने कोणीही त्यांच्याकडे तक्रार माझ्याकडे करत नव्हती त्यांची तक्रार. मी कामात इतका व्यस्त असायचो की या गोष्टीकडे माझे कधी लक्षच गेले नाही. एक दिवस कॅश फ्लो चेक करताना श्याम साहेबांच्या कंपनीऐवजी भलत्याच वेंडरला का बरं ऑर्डर देत आहे हा प्रश्न मी सहकार्याने विचारला. तेव्हा त्यांनी साहेबांबद्दल बरंच नकारात्मक बाबींचा पाढा वाचला. तातडीने मी त्यांना फोन केला, परंतु त्यांच्याशी काही संपर्क होईना. सतत 4-5 दिवस पाठपुरावा केल्यानंतर एक दिवस रात्री 11 वाजता साहेबांचा फोन लागला. मी प्रेमाने सर्व चौकशी केली, परंतु ते दारूच्या नशेत असल्याने दुसऱ्या दिवशी डोंबिवलीतल्या त्यांच्या घराजवळ भेटायचे ठरवून फोन ठेवला. दुसऱ्या दिवशी मी सकाळीच त्यांना भेटलो. त्यांची अवस्था पाहून मला धक्काच बसला. दाढी वाढलेली, डोळ्यांभोवती काही वर्तुळ, हात थरथरत होते, डोक्यावरचे केस पूर्ण विस्कटलेले आणि कपडे पूर्ण खराब झाले, ग्रीस आणि फॅक्टरीतले डाग. मी अवाक झालो. अशा अवस्थेत मी त्यांना आदराने आलिंगन दिले. त्यांच्या हाताला धरून माझ्या गाडीत बसवले आणि एका हॉटेलमध्ये घेऊन गेलो. त्यांच्या डोळ्यात मला सर्व काही हरवल्याचे भाव स्पष्ट दिसत होते. थोडा वेळ शांत बसल्यावर मी काहीच बोलत नाही हे पाहून ते स्वतःच म्हणाले, टेक्निकल ज्ञान ऐकायलाच चांगलं रे, आयुष्यात व्यवहार ज्ञान ही पाहिजे. मी काहीच बोलत नव्हतो. त्यांच्या भावनांना वाट मिळावी म्हणून फक्त ऐकत होतो. ते म्हणाले, जिद्दीने करायला गेलो पण पैशाचं गणितच जुळत नाही. प्रत्येक ऑर्डरमध्ये नुकसान होत आहे. 3-3 महिने कामगारांना पगार नाही. बरेचसे सोडून गेले. आता स्वतःच काम करतो. अकाउंट पाहू, परचेस पाहू, मॅन्युफॅक्चरिंग पाहू, सर्व्हिस पाहू की नवीन धंदा आणू? लोक काम देतात पण पेमेंट टर्म्स अजिबात पाळत नाही. वैताग आलाय. कंपनी सुरू करताना घर बँकेकडे दिलं होतं. आता बँकेने जप्तीची नोटीस पाठवली. म्हणून दिवसा फोन बंद ठेवतो, नाहीतर त्यांची माणसं खूप त्रास देतात. सेल्स टॅक्स भरू शकलो नाही, त्यामुळे वेगळाच मनस्ताप. जुने कस्टमर पहिला टॅक्स भरा तर राहिलेले पैसे देऊ म्हणतात. आता घर चालवायलाच पैसे नाहीत तर हे कुठून भरू? त्यामुळे त्यांच्याकडील उधारीही मिळत नाही. इकडे नवा माल घ्यायला पैसेही नाहीत आणि क्रेडिटही शून्य. तुझ्या कंपनीतून मागे 2 लाख आले, त्यात मुलांची शाळेची फी भरली, इतर घर खर्च केले. त्यामुळे तुमच्या लोकांना माल देऊ शकलो नाही, म्हणून त्यांचेही फोन घेणे बंद केले. नवीन ऑर्डर आल्या तरी आहे तोच मामला. पूर्ण करायला आता पैसे नाहीत. काय करू, कसं करू, काही सुचत नाही. हल्ली तर 2-2 3 दिवस घरीच जात नाही, फॅक्टरीतच झोपतो.
मला जुने दिवस आठवले. किती जिंदादिल माणूस, हुशार, ज्ञानी, एकदम साधासुधा, अगदी तुमच्या आमच्या घरातल्यासारखा. मी काही विचार केला आणि तिथून थेट त्यांच्या फॅक्टरीत जायचे ठरवलं. तिथे जाऊन त्यांच्या ऑर्डर्स, कॅश फ्लो, खर्च, परचेस स्टेटमेंट आणि इतर सर्व आर्थिक बाबी तपासाव्यात म्हणून मी त्यांना डिटेल्स मागितले, तर चक्कर येऊन पडेल असे उत्तर दिले. गेली 2 वर्ष फायदाच नाही, त्यामुळे असं एकत्र काही ठेवलं नाही. अगदी विखुरलेला डेटा, काही डायऱ्या कॉम्प्युटरवर, साध्या परचेस ऑर्डर्स आणि जुजबी कागद. मी ते सर्व एकत्र करून त्याचा अभ्यास केला. अवस्था अत्यंत वाईट होती, तरी काहीतरी मार्ग काढू असं म्हटलं. त्यांची सर्वात मोठी चूक म्हणजे त्यांनी जे मोठमोठे project घेतले होते त्याच्या किमती इतक्या कमी होत्या की त्यात फायदा मिळवायचा असेल तर त्यात डोळ्यात तेल घालूनच काम करावे लागणार होते. आपण मराठी लोक बऱ्यापैकी अगळबगळ असतो, फार बारकाईने विचारतच करतच नाही. त्यात उद्योग हा फायदा कमवण्यासाठीच केला जातो हे बेसिक बाजूला ठेवून भावनात्मकच जास्त विचार करतो. त्यांनी यात काही लक्ष न दिल्याने अशाच आर्थिक संकटात अडकले होते. मी 2-3 दिवस सर्व अभ्यास करून त्यांना काही सल्ले दिले. जी कामं होणारच नाही ती लोकांना तसे स्पष्ट सांगा. काम करून हवे असेल तर रेट वाढवून घ्या आणि नव्याने सुरुवात करा. एके दिवशी त्यांना बँकेत घेऊन गेलो. तिकडेही सर्व परिस्थिती सांगून मुदतवाढ घेतली. फायनान्स आणि अकाउंट्स मध्येही सुधारणा सुचवल्या. आमच्याकडूनही शक्य ती सर्व मदत केली. सर्व काही सुरळीत होईल असे मनोमन वाटत होते, परंतु 2 एक आठवड्यात अचानक एका कॉमन मित्राने सुन्न करणारी बातमी दिली. साहेबांनी आत्महत्या केली. आता काहीच करू शकत नव्हतो, सुन्न झालो होतो. Business is a serious affair. Don't do it for fun or just because others are doing. आर्थिक बाबी, त्यांचे परिणाम, धोके, तणाव पचवायची ताकद असेल तरच पुढे या. व्यावसायिक आर्थिक आयुष्य जितके सोपे आहे, चकचकीत दिसते तसं ते नक्कीच नसते. आर्थिक साक्षरता आणि पैशांचे नियोजन शिकाच. म्हणजेच आपण मराठी लोक जरा अबगळबगळ असतो, फार बारकाईने विचार कधी करत नाही. त्यात उद्योग हा फायदा कमवण्यासाठीच करायचा असतो हे बेसिक बाजूला ठेवून भावनात्मकच जास्त विचार करतो. आर्थिक बाबी असतील, त्यांचे परिणाम, त्याचे धोके, ही तणाव पचवायची ताकद जर असेल ना तरच आपण या व्यवसायामध्ये पुढे आलं पाहिजे. व्यावसायिक आर्थिक आयुष्य जितके सोपं आहे, चकचकीत आहे, चांगलं आहे, मोठं आहे, तसं ते नक्कीच नाही. आर्थिक साक्षरता आणि पैशांचे नियोजन हे शिकायलाच पाहिजे. ह्या आपण ह्या हुशार माणूसही हरतो यामधून आपल्याला शिकायला मिळते. आणि इंटेलिजन्स आणि इमोशनल कोशंट यावरच बहुधा सर्व बुद्धिवंतांची चाचणी होते, परंतु वास्तविक आयुष्यात फायनान्शियल कोशंट शिवाय सर्व व्यर्थ आहे. आर्थिक आणि व्यावसायिक आयुष्य वाटते तितके सोपे नाही. काटेरी वाट आहे, जपून पावले टाका.